नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अंकली चोकाक मार्गासाठी आंदोलन, आता शेतकऱ्यांचे चेहरे उजळले. एकशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या या घटनेशी देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, राजेंद्र पाटील यड्रावकर, राजू शेट्टी यांचा काय संबंध? रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या कामासाठी अनेक शेतकऱ्यांची शेती, विहिरी व अन्य मालमत्ता बाधित झाली होती. या महामार्गाच्या बहुतांश टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना रेडी रेकनरपेक्षा चौपट दराने मोबदला देण्यात आला होता. मात्र शिरोळ तालुक्यातील अंकली ते हातकणंगले तालुक्यातील चोकाक या सुमारे तेहतीस किलोमीटरच्या टप्प्यात अधिग्रहित जमीनधारक शेतकऱ्यांना केवळ दुप्पट दराने भरपाई देण्याचा प्रस्ताव होता. यामुळे शिरोळ व हातकणंगले मतदारसंघातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता. या अन्यायाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यासह शेतकऱ्यांनी मोर्चे, आंदोलने करून महामार्गाचे काम अनेकदा बंद पाडलं होतं. या पार्श्वभूमीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बाधित शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. शासन पातळीवर हा विषय प्रभावीपणे मांडला. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी राज्य शासनाकडे निवेदन सादर करून याच महामार्गासाठी इतर भागात चौपट दर मिळत असताना शिरोळ व हातकणंगले मतदारसंघातील शेतकऱ्यांना दुप्पट दर देणं हा गंभीर अन्याय आहे. त्यामुळे संबंधित विभागाची तातडीची बैठक घेऊन शेतकऱ्यांना समान न्याय द्यावा, अशी ठाम मागणी त्यांनी केली. आमदार यड्रावकर यांच्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रश्नावर सकारात्मक निर्णय घेत अखेर चौपट दराने नुकसान भरपाई देण्यास मंजुरी दिली. यामुळे या तेहतीस किलोमीटरच्या टप्प्यातील शेतकऱ्यांना चौपट दर देण्यास मंजुरी दिली आहे. यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांना चौऱ्याण्णव कोटी रुपये नुकसान भरपाई मिळणार होती. आता ती एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये मिळणार आहे. बाधित शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे मुख्यमंत्री यांनी चौपट दराच्या प्रस्तावावर स्वाक्षरी केली असून त्यामुळे शेतकऱ्यांची दीर्घकालीन व रास्त मागणी पूर्ण झाली आहे. या निर्णयामुळे महामार्गासाठी बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या शेतीच्या नुकसानीची योग्य भरपाई मिळणार आहे. हा निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने ऐतिहासिक मानला जात आहे. या निर्णयाचे या मार्गावरील संबंधित बाधित शेतकऱ्यांनी स्वागत केल्याच्या प्राथमिक प्रतिक्रिया आहेत. शिवाय रखडलेल्या या रस्त्याचे काम लवकरच सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
चोकाक ते अंकली ह्या दरम्यान चौपदरीकरणासाठी म्हणून जे जमीन संपादन करण्याचा विषय होता तो गेली अनेक दिवस प्रलंबित होता. कारण चोकाकच्या अगोदरचे जे लोक होते त्यांना तिकडच्या बाजूच्या लोकांना ही दाम चौपट दर मिळालेला होता आणि मधल्या जे तिथनं पुढच्या अंकलीच्या पुढच्या लोकांनाही दाम चौपट दर मिळालेला होता. त्यामुळं मधल्या एकतीस किलोमीटरचा जवळपास जो पीस होता त्या लोकांना मात्र त्यापासून वंचित राहिला आणि दाम दुप्पटच तिथं दर देण्याचा निर्णय शासनात झालेला होता. ही बाब राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेबांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी निश्चितपणे ह्या घटकाला आपण हे एकतीस किलोमीटरच्या मधल्या लोकांना, या शेतकऱ्यांना न्याय देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती. आणि आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्र्यांनी आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांनीही त्याच्यावर सही करून या सगळ्या एकतीस किलोमीटरच्या येणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना न्याय द्यायची भूमिका घेतली. त्याबद्दल दोन्ही सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय महसूल मंत्र्यांचं मी या ठिकाणी जाहीरपणे या सगळ्या परिसरातला लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आभार मानतो.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.